दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल समोर आलेत. हे निकाल आम आदमी पक्षाला आणि Arvind Kejriwal यांना धक्का देणारे ठरले. आपचे राष्ट्रीय संयोजक Arvind Kejriwal आणि त्यांचे जवळचे सहकारी मनीष सिसोदिया यांना पराभवाचा सामना करावा लागला. भाजपचे उमेदवार प्रवेश साहिब सिंग वर्मा यांनी तीन हजार एकशे ब्याऐंशी मतांनी Arvind Kejriwal यांना पराभूत केलंय. त्यानंतर आता parvesh verma यांची प्रामुख्यानं चर्चा होऊ लागली आहे. parvesh verma हे राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून येतात. त्यांचे वडील साहिब सिंग वर्मा हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री राहिलेत. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये त्यांचा जन्म झाला. दिल्ली युनिव्हर्सिटीमधून ते ग्रॅज्युएट झाले. दिल्लीच्या स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधनं त्यांनी एम बी ए केलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमधून दक्षिण दिल्लीत लोकसभेच्या जागेवरून खासदार म्हणून ते निवडून गेले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना तब्बल पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांचं मताधिक्य मिळालं आणि आता त्यांनी अरविंद केजरीवालांचाच पराभव केलाय. त्यांच्या या विजयानंतर आता दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण असेल हा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. parvesh verma हे दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचे मुख्य दावेदार मानले जात आहेत, मात्र अद्यापपर्यंत ते हे नाकारतायत. महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही निवडणुकांमध्ये नवी दिल्ली जागेवर ज्या उमेदवाराचा विजय झाला तोच उमेदवार दिल्लीचा मुख्यमंत्री झालाय. Arvind Kejriwal यांनी दोन हजार तेरा, पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये या जागेवरून विजय मिळवला होता आणि दिल्लीचे मुख्यमंत्री ते झाले होते. दोन हजार तेरामध्ये त्यांनी शीला दीक्षित यांचा पराभव केला होता. त्याच जागेवरून शीला दीक्षितही एकदा निवडून आल्या होत्या. यापूर्वी त्या गोल मार्केट मतदारसंघातून दोन वेळा विजयी झाल्या होत्या आणि मुख्यमंत्रीही झाल्या होत्या. दोन हजार आठमध्ये सीमांकनानंतर गोल मार्केट जागेचे नाव बदलून नवी दिल्ली असं करण्यात आलं. parvesh verma यांनी शनिवारी निवडणूक जिंकल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. तिथे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात चर्चा झाली असं मानलं जात आहे. निवडणूक प्रचारादरम्यान Arvind Kejriwal यांनी वर्मा यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप केला होता. भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा parvesh verma असणार का असा सवालही विचारला होता. parvesh verma यांनी आपल्या विजयानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर जय श्रीराम लिहिलंय. तसंच दिल्लीत हे जे सरकार येत आहे ते पंतप्रधानांचे व्हिजन घेऊन येत आहे. मी दिल्लीतील जनतेचे आभार मानतो. हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजय आहे, दिल्लीतील जनतेचा विजय आहे, असंही वर्मा यांनी म्हटलंय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.